महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या वतीने 9 फेब्रुवारी रोजी खंडोबा बाजार येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमास माजी आमदार तथा लोकसभा समन्वयक हरिभाऊ काका लहाने, मनपा आयुक्त तृप्ती सांडभोर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर लखमवार, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, नितेश भैया देशमुख यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. या आरोग्य शिबिरामध्ये नेत्ररोग तपासणी, मोतीबिंदू तपासणी अंतर्गत 500च्या वर नागरिकांमध्ये चष्मा वाटप करण्यात आले. जवळपास 500च्या वर नागरिकांची दंतरोग व मुखविकार तपासणी करण्यात आली. तसेच यावेळी मोफत आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड व पंतप्रधान जनआरोग्य योजने कार्डची मोठ्या प्रमाणात नोंदणीही करण्यात आली आणि मोठ्या संख्येने रक्तदान शिबिर देखील पार पडले.
करतो आणि ज्यांनी या परभणी जिल्ह्याकरता परभणी जिल्ह्याचा जिल्हाप्रमुख म्हणून माझी नियुक्ती केली, त्या पदासाठी ज्यांनी मला योग्य
या कार्यक्रमास आयोजक जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्यासह जिल्हा प्रमुख मागासवर्गीय विभागाचे धोंडूभाऊ रोडे, जिल्हा प्रमुख महिला गीताताई सूर्यवंशी, जिल्हा प्रमुख युवा दीपक टेंशे, उपजिल्हा प्रमुख हागे पाटील, उपजिल्हा प्रमुख माणिक कोंडे, तालुका प्रमुख प्रभाकर कदम, त्यासोबतच इतरही पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती.
सर्व शिवसैनिकांना अगदी मनापासून जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज 9 फेब्रुवारी 2023 आज आपल्या सर्व शिवसैनिकांसाठी खूप आनंदाचा आणि खूप उल्हासाचा आजचा हा दिवस आहे. आजच्या या दिवशी आपल्या महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचा जन्मदिवस आहे आणि काही दिवसापूर्वी त्यांचे चिरंजीव माननीय श्री श्रीकांतजी शिंदे साहेब यांचा जन्मदिवस झाला, म्हणून या दोघांचंही जन्मदिवसाचं औचित्य साधून आज 9 तारखेला खंडोबा बाजार धार रोड शिवसेना संपर्क कार्यालय या ठिकाणी आपण एक महाआरोग्य शिबिराचं या ठिकाणी नियोजन लावलं आहे. या नियोजनामध्ये सर्व परभणी जिल्ह्यातील सर्व शिवसैनिक, सर्व पदाधिकारी, महिला, युवा, मागासवर्गीय विभाग आणि फादर बॉडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रत्येकाने आपापल्या परीने सर्व शिवसैनिकांना या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला आणि आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित म्हणून आपल्या परभणी जिल्ह्याचे सन्माननीय लोकसभा समन्वयक हरिभाऊ काका लहाने या ठिकाणी उपस्थित होते. आपल्या परभणी जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन या ठिकाणी उपस्थित होते. महानगरपालिकेच्या कमिशनर मॅडम या ठिकाणी होत्या आणि पोलीस डिपार्टमेंटकडून सुद्धा अधिकारी वेगवेगळ्या कार्यक्षेत्रातून लोक या ठिकाणी उपस्थित होते. तरी या सर्वांचा आम्ही आभार व्यक्त करून आज या कार्यक्रमाला सुरुवात केली आणि या ठिकाणी गोरगरीब लोकांपर्यंत शिंदे साहेबांच्या योजना कशा पोहोचतील यासाठी आम्ही एक शिवसैनिक या नात्याने आम्ही या ठिकाणी या शिबिराचं आयोजन केलं आहे. बाळासाहेबांचे जे विचार होते ते खऱ्या अर्थाने विचार मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या कार्यातून आज या महाराष्ट्रातल्या जनतेला दिसत आहेत आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी सर्व परभणीतील सर्व शिवसैनिकांच्या वतीने आणि ज्या ज्या लोकांना या योजनांचा लाभ मिळाला आहे, ज्या लोकांचे मोफत ऑपरेशन झाले आहेत, मोफत तपासण्या झाल्या, त्या सर्वांचे आशीर्वाद माझ्यासोबत घेऊन मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की शिंदे साहेबाला आणि श्रीकांत शिंदे साहेबाला दोघांनाही दीर्घायुष्य लाभो आणि आमच्यासारख्या सामान्य सामान्य कुटुंबातील व्यक्तीला, शिवसैनिकाला असाच न्याय मिळत राहू आणि आपली ही जी सरकार आहे ही सरकार सदैव अशी राहू अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय शिवराय, जय माता.
मुख्यमंत्री श्री एकनाथभाई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त व तसेच डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हाप्रमुख व्यंकटभाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी जसं की टाकळी कुंभकर्ण येथे मॅचेस ठेवण्यात आलेले आहेत. तसंच वेगवेगळ्या ठिकाणी मानव पात्र जिंतूर या ठिकाणी कुठे कुठे फळवाटप, कुठे रक्तदान आहे आणि विशेष करून हे मध्यवर्ती संपर्क कार्यालय असल्यामुळे इथे जिल्हाप्रमुख व्यंकटभाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये डोळ्याच्या संदर्भात काही वेगवेगळ्या चिकित्सा असतील त्याची तपासणी, दंतरोगाच्या संदर्भात असलेल्या त्याची तपासणी, त्याचप्रमाणे आयुष्यमान कार्ड ज्याच्यामध्ये 5 लाखापर्यंत मोफत विमा कव्हरेज आहे त्याचा असेल, अशा विविध ठिकाणच्या वेगवेगळ्या आणि महाभव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. याचा सर्वजणांनी फायदा घ्यावा, लाभ घ्यावा या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती आवाहन करतो आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब व श्रीकांत शिंदे साहेब यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, जय शिव.